मोठा लढा आहे. आपल्या आमच्या पाठीमागं कोणी राजकीय पक्ष नाही, आता फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये पाटीलच आहे. आणि Patil म्हणजे सगळ्या जनतेची मायबाप ठरलेली आहे. आता अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण जगामध्ये पाटलांना आता ओळखलेलं आहे. जसं सद्गुरू गंगागिरी महाराजांना आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर जागतिक लेवलला गंगागिरी महाराजांची संस्थाची कीर्ती आहे, तशीच मराठा आरक्षणाची कीर्ती ही संपूर्ण महाराष्ट्रात पाटलांच्या माध्यमातून गेलेली आहे. आज जे महाराष्ट्रातील जे गोरगरीब जनतेचे गोरगरीब मुलं आहेत यांना एकमेव वाली आता पालकांशिवाय फक्त माननीय Manoj दादा Jarange पाटील राहिलेले. कुणीही मराठाच्या पाठीमागे आजपर्यंत आपण निवडून दिलेला आहे, कोणताही पक्ष नाहीये, फक्त आणि फक्त Jarange पाटील जे काय करतील तीच महाराष्ट्रातली आता पूर्व दिशा ठरणार आहे. त्यांना आपल्या सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थांतर्फे आणि गंगागिरी महाराज, नारायणगिरी महाराज आणि परमपूज्य गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्याकडून आणि पांडुरंगाच्या कृपेने लवकरात लवकर आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्र सरकारने सोडवावा अशी सद्गुरू गंगागिरी महाराजांची आम्ही चरणी प्रार्थना करतो आणि पाटलांना Nashik ला जाण्यासाठी आम्ही परवानगी देतो.
तुम्ही फक्त रस्ता करा दादा.
चला रस्ता द्या प्लीज, चला रस्ता चला. पाटलांच्या हाताला इंटरकेट लावलंय, बाजूला चला सगळे, चला
चला पुढे,
संतांचे आशीर्वाद दादांना मिळत आहेत. आत्ताचं फुटेज आपण सध्या पाहतोय.
पाहतोय, चला ना
तुम्ही, चला ना पुढे. सेक्युरिटीचं काय काम नाही, आम्ही सेक्युरिटीचं दादांचे. थोडं पुढे पुढे.
माऊली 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 माऊली.
चला चला चला.
संतांचे आशीर्वाद दादांना मिळत आहेत. आत्ताचं फुटेज आपण सध्या पाहतोय.
पाहतोय, चला ना
तुम्ही, चला ना पुढे. सेक्युरिटीचं काय काम नाही, आम्ही सेक्युरिटीचं दादांचे. थोडं पुढे पुढे.
माऊली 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 माऊली. माऊली माऊली माऊली.
चला चला चला.
कशात आले ऑनलाईन?
जाऊ दे, दररोज नाही उघडला.
राहिले काय करू राहिले?
बाप्पा जाऊ दे, चला. हो सरकार बरं काशी सरपंच थोडं मला पलीकडे येऊ द्या. या सरा.
आवाज नाही येत. मग बाजू थांबायचं ना, एवढं लागला त्याला सांगायला नीट सांग ना मग.
प्रचंड गर्दी आपण बघतो.
अरे बापरे, मरत होतो राव मी ते.
एक मराठा लाख मराठा
जाऊ का मी पलीकडे?
पांचाळे येथे.
रामकृष्ण हरी महाराज, सर्वांना रामकृष्ण हरी. आपण या ठिकाणी अखंड हरिनाम सप्त्याला भेट देऊन
जय Jarange, Jarange.
Jarange पाटलांवरती नितांत प्रेम करणारा हा सर्व समुदाय पाहायला मिळतो. जिथे जिथे दादा जाते तिथे तिथे प्रचंड गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते.
चॅनलवर प्रेम करत राहा. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण या ठिकाणी.